1000 रुपये, 500 रुपये, 100 रुपये, कोणाच्या अकाउंटला 200 रुपये अकाउंटला आलेत. तुम्ही शेतकऱ्याची थट्टा नका करू. हा देशाचा पोशिंदा आहे आणि तुम्ही त्यांच्या अकाउंटला 100, 200, 500 रुपये पाठवतात. ह्या सरकारला आम्ही म्हणायचं तरी काय? असं आहे की यांना, हे लोकांना, अख्ख्या देशाला पोशिंदा असताना पण स्वतःच आज उपाशी आहे. लक्षात ठेवा, तुम्ही राजकीय एक यांच्यावर त्यांच्यावर टीका करत असताल, ते टीक्यांचं आम आम शेतकरी राजांना काही गरज नाही. शेतकरी राजा हा शेतकरी राजाच आहे, ह्या जगाचा राजा आहे तो. तो लोकांना जगवतो, पोशितो आणि त्या आज आज संकटात असताना ज्या ह्या महाराष्ट्र सरकारने त्यांना, महाराष्ट्र सरकारला ज्या शेतकऱ्यांनी एक निवेदन दिलं होतं की बाबा आम्हाला जास्त नको, ते लाखो करोडो रुपये कमवू द्या, पण त्यांनी एक साधी एक मागणी केली होती की 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला द्या, तुम्ही जास्त नका देऊ आणि जास्त आम्ही पण नाही मागणार, सरकारला आम्ही जास्त धारेवर पण नाही धरणार, सरकारला आम्ही जास्त काही म्हणजे छळ पण नाही करणार, पण एक छोटीशी मदत म्हणून एक 50,000 रुपये शेतकऱ्याला द्या. आज शेतकरी कोरडवाहू बागायतदार, मोसंब्या बागावाले अक्षरशः पूर्ण नायनाट झालेत. त्यांच्यासमोर असे ना बागा ते बागा वाहून गेल्यात. त्या शेतकऱ्याला तुम्ही 1000 रुपये, 500 रुपये, 100 रुपये, कोणाच्या अकाउंटला 200 रुपये अकाउंटला आलेत. तुम्ही शेतकऱ्याची थट्टा नका करू, शेतकऱ्याची तुम्ही मजाक नका करू. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि तुम्ही त्यांच्या अकाउंटला 100, 200, 500 रुपये पाठवतात. ह्या सरकारला आम्ही म्हणायचं तरी काय? तुम्ही म्हणतात आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहेत. हे कुठले पाठीशी नाही का पोटाशी नाही हे तुम्हाला तरी कळलं पाहिजे. अहो साहेब, जर ताटामध्ये जर एखादा डाळ भात घेतला ना, जर वेळेवर नाही आणला तर तो माणूस आहे ना चिडचिड चिडचिड करतो. हा शेतकरी आहे ना असं आहे की देशाला जगवतो तरी चिडचिड नाही हो करत तो. तो बिचारा जगतोय, त्यांचं परिवार जगवतोय, अख्खा देश जगवतोय, पण ते एक संकटात आहे आज सध्या. त्या शेतकऱ्याला तुम्ही 50, 100, 200, 500 रुपये मदत पाठवतात आणि आज म्हणतात उद्धव ठाकरे गेलेत, बिस्किटचा पुडा नाही आणला. उद्या म्हणतात देवेंद्र फडणवीस गेले, त्यांनी काही बिस्किटचा पुडा नाही आणला. हे एकामेकाच्या टीका तुम्ही राजकीय तुम्ही तुमच्या परीने करू शकता, पण सध्या ना शेतकरी हा ना लय मोठ्या संकटात आहे. विहिरी वाहून गेल्यात, विहिरीमध्ये गाळ आला आहे. आज मी बऱ्याचशा लोकांना बोलून त्यांना बोललो की शेतामध्ये जे गाळ आला तर ते म्हणते तुमची विहीर नदीच्या कडेला होती, ते आम्ही पंचनामे करणार नाहीत, ते विहिरीचे आम्ही तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, त्या विहिरीमध्ये तुम्ही येणार नाहीत. मग हे काय, जर शेती जर विहिरीच्या कडेला असेल, नदीच्या कडेला असेल, तर त्याच्या विहिरीत जर गाळ गेला असेल तर ते शेतकऱ्यांनी काय करायचं? आज सध्या.